कवठेमहांकाळ नगराध्यक्षपदाची निवडणूक 7 ऑक्टोबर रोजी. नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करण्यास 27 सप्टेंबरला सुरुवात होणार. कवठेमहांकाळ नगराध्यक्षपदासाठी प्रशासनाने कार्यक्रम जाहीर केलेला असून नगराध्यक्षपदाची निवडणूक 7 ऑक्टोबर रोजी करण्यात येणार आहे. प्रशासनाने त्यासाठी तयारी केलेली आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक घेण्यासाठी सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी उपविभागीय अधिकारी मिरज यांना पीठासीन अधिकारी म्हणून प्राधिकृत केलेले आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचा सौ सिंधुताई गावडे यांनी राजीनामा दिल्यानंतर नगराध्यक्षपदाचा कार्यक्रम कधी लागणार याची शहरात चर्चा सुरू होती. नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करण्याची तारीख 27 सप्टेंबर रोजी असून सकाळी 10 वाजलेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत असणार आहे. त्याच दिवशी पीठासीन अधिकारी दाखल झालेल्या अर्जांची छाननी दुपारी 2 नंतर करणार आहेत. त्याच दिवशी सायंकाळी 5 वाजता उमेदवारांची यादी नोटीस बोर्डावर लावण्यात येणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी 5 वाजल्यानंतर अपील दाखल करण्याचा कालावधी असणार आहे. नगराध्यक्षपदासाठी ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले असतील त्यांना अर्ज माघार घेण्याची मुदत 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजता नगरपंचायत कार्यालयात प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम होईल. जे उमेदवार नगरसेवकांच्या बहुमताने निवडून येतील त्यांचा निकाल घोषित करण्यात येईल. कवठेमहांकाळ नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची निवड 7 ऑक्टोबर रोजी होणार आहे. नगराध्यक्ष पदाची संधी कोणाला मिळणार, कोणत्या गटाचा नगराध्यक्ष होणार याकडे शहराचे लक्ष लागलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.